ओ माऊली.
आ?
अहो, इकडे कुठे यायल्या?
हो, ते शेताकडे वानेर आलेत का बघावं म्हणलं, जरा चक्कर टाकून यावं.
अ, काय वानर फिनर नाहीत, मी आता जाऊन आलो तिकडं.
होय का? बरं झालं गड्या, मग एक चक्कर वाचिल्या तुम्ही.
अहो, चक्कर कुठं, जीव वाचवला म्हणा.
हा, म्हणजे?
अहो, तुमचा जीव पिकात आणि वानरापासून पीक वाचलं म्हणजे तुमचा जीव वाचला.
हा, बरोबर आहे बघा.
ते दगड घ्या बरं, मला यायचंय तिकडं.
बर बर.
आणि यंदा वारीला गेल्या नाही?
अहो, वारीला जायची लई इच्छा होती मई, पण अं, शेताकडले कामच सरले नाहीत बघा. अं, आ. तुम्ही कोणाच्या इकडे आल्या गड्या?
हो पुंडलिक काका, हो पुंडलिक काका.
काय झालं रे एवढं बोंबलायला?
वरी खांब मोडून पडलाय, पायात करंट उतरलंय, इथं काय मरायला आल्या का? चला घरी.
अहो, चक्कर कुठं, जीव वाचवला म्हणा.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.